समोरच्या काचा, समोरच्या काचा थोडं उघडा, आवाज घुमतो ना.
झालं बसून.
आणि त्याचा एको कमी कसा होतो बघा. बोला भारत.
तर म्हणजे आपण पत्रकार परिषदेची वेळ दिली होती, त्याच्यापेक्षा उशिराने पत्रकार परिषद सुरू होते. त्याच्याबद्दल सर्वप्रथम मी पत्रकारांची दिलगिरी व्यक्त करतो. या सगळ्या निवडणुकीच्या यंत्रणेमध्ये मग तिन्ही ठिकाणी जाणं येणं, तिथल्या चर्चा, हे सगळं आपल्याला माहितीच आहे. त्याच्यामुळे त्या संदर्भातला खोपोलीमध्ये उशीर झाला म्हणून इकडे यायला उशीर झाला. त्याबद्दल पुन्हा एकदा सर्व पत्रकारांचं मी या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले आमचे नेते माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, माननीय आमदार महेंद्रजी थोरवे साहेब, आमचे नेते माजी आमदार माननीय सुरेश भाऊ लाड साहेब, माननीय वसंत शेठ भोईर, माननीय संतोषजी भोईर, उपस्थित सर्वच पदाधिकारी आमचे, या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद विशेषतः आगामी निवडणुकीच्या सगळी माहिती सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. कर्जत विधानसभेमध्ये खोपोली या तीनही नगरपालिकांमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी, RPI आणि शिवसेना या तिन्ही पक्षांच्या आघाडीच्या वतीने आम्ही ही निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत. निवडणुकीमध्ये सामोरे जात असताना साहजिकच युती झालेली असल्यामुळे तीनही पक्षांना जागा वाटप आणि त्या संदर्भातल्या कुठल्या जागा कोणाला देणार काय या संदर्भातल्या चर्चा सुरू असता असता जरा पत्रकार परिषद घ्यायला आणि आमचं नावही सांगायला थोडा उशीर झाला. आणि या तिन्ही ठिकाणी आम्ही अलायन्समध्ये लढत. कर्जत नगरपालिकेची निवडणूक आहे. या कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये थेटच नगराध्यक्षची जी जागा आहे ती कर्जतची आहे. ही आम्ही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा थेटचा कर्जतमध्ये असेल.
माथेरानला आणि खोपोलीला त्या ठिकाणी शिवसेनेचा थेटचा उमेदवार असणार आहे. या ठिकाणी कर्जत नगरपालिकेचं स्वाती अक्षय लाड या आमच्या थेटच्या उमेदवार असणार आहेत आणि त्यांच्या बरोबरीने या शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि RPI तिन्ही पक्षांच्या जागा वाटप जवळजवळ निश्चित झालेलं आहे. एका दुसऱ्या जागांवर अजून आम्ही फक्त जाहीर केलं नाही, पण पक्षाच्या जागा अशा ठरलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही या सगळ्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आमचे नेते माननीय रवींद्रसिंह चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण ही निवडणूक गेल्या वेळी कर्जत नगरपालिका आम्ही पूर्णच्या पूर्ण ताकदीने लढलेली होती आणि या वेळेला सुद्धा ते तर आता गेल्या वेळेला मंत्री होते, पालकमंत्री होते, आता तर प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष आहेत, त्याच्यामुळे त्यांचा पूर्णपणे सहभाग, पूर्णपणे सक्रियता ही या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना दिसणार आहे. आणि त्याचबरोबरीने आमचे हे सगळे नेते यांच्या नेतृत्वाखाली आणि कार्यकर्त्यांच्या जीवावर कुठल्याही परिस्थितीत कार्यकर्त्यांच्या बळावर ही नगरपालिका थेट आणि सगळेच्या सगळे नगरसेवक कसे जास्तीत जास्त मताने निवडून येतील याच्यासाठी सगळेजणच आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि त्याच्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांचं एकमेकांची चर्चा त्या त्या प्रभागांमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असेल त्या वॉर्डातला, तिथे शिवसेनेचे RPIचे कार्यकर्ते असतील, RPIचा उमेदवार जिथे असेल आणि शिवसेनेचा उमेदवार असेल त्या ठिकाणी तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचं एकत्रित चर्चा होणं, त्यांची बसवून चालू होणं हे सगळं सुरू झालेलं आहे. जेणेकरून मगाशी सांगितलं त्याप्रमाणे कुठल्याही परिस्थितीत आम्हाला या ठिकाणी आमच्या युतीचा झेंडा हा कर्जत नगरपालिकेवर मोठ्या फरकाने आम्हाला कुठल्याही परिस्थितीत फडकवायचा आहे आणि त्याच्यासाठी ही माहिती देण्यासाठी ही आजची पत्रकार परिषद आहे. आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारू शकता. पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत.
तुम्ही आता जाहीर केलं इथं का RPI, Republic party आणि शिंदेगट शिवसेना आणि भाजप, तर इथं RPIचे कोण दिसतच नाही.
कार्यकर्ते, पदाधिकारी कोणच नाही इथं दिसत.
नाही, येऊन गेले आता काहीतरी अर्जंट काही शेवटी नाही, नाराजी वगैरे काही नाही.
त्यांची काय नाराजी आहे काय?
आता राहुल डाळिंबकर येऊन गेले पण कामानिमित्त बाहेर गेले. कारण आता कसं आहे, मगाशी मी सांगितलं तसं खोपोलीवर यायला आम्हाला तसं उशीर झाला की चर्चा विनिमय सगळ्या कार्यकर्त्यांचे बोलणं वगैरे झालं म्हणून अर्जंट गेलेले.
कर्जत तालुक्यामध्ये RPIचे दोन गट आहेत. एक त्यांच्या RPIचे हिरामन गायकवाड कर्जत तालुका अध्यक्ष आहेत, ते पण इथं दिसत नाही. त्यांना विश्वासात घेतले काय?
RPI म्हणून RPIच्या बरोबर चर्चा झालेली आहे. आज
RPI, Shiv Sena आणि भारतीय जनता पार्टी असे एकत्रपणे असेल, माथेरान असेल, या तिन्ही नगरपालिकेच्या निवडणुकीला आम्ही एकत्रपणे सामोरे जाणार आहोत. RPIचे पदाधिकारी आलेले होते, त्यांच्या आपापसात काहीतरी चर्चा त्या संदर्भात होती, एकत्रित संदर्भात. आत्ताच माझं जस्ट राहुलजींशी सुद्धा बोलणं झालेलं आहे. त्यामुळे तो आता एका दुसऱ्या जागेवरती असणारा विषय आहे, तो आज उद्या परवा आमचा सर्व संपेल. त्यामुळे तशी काय काळजी करण्याचं आपल्याला काही कारण नाही. आम्ही एकत्र आहोत आणि एकत्रपणेच महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
काल हिरामन गायकवाड यांनी पण एक पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं का तिन्ही पक्षांना त्यांनी त्यांचं अधिकृत लेटर दिलेलं आहे, त्याबद्दल काय तुमची भूमिका?
RPIचे जिल्हाध्यक्ष नरेंद्रसिंह गायकवाड यांच्याशी आमची चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. आणि कोकणचे नेते RPIचे राहुलजी डाळिंबकर हे संपूर्ण कर्जत शहराचं त्या ठिकाणी संपूर्ण RPIचे काम पाहत आहेत. तालुक्याच्या जेव्हा निवडणुका येतील तेव्हा त्यांच्या खालच्या पदाधिकाऱ्यांशी आम्हाला बोलता येईल. आम्ही जिल्हाध्यक्षांशी बोलतोय, जिल्हाध्यक्ष RPIचे जे आदेश त्यांना देतील त्या संदर्भात आम्ही वैयक्तिक काय बोलू शकत नाही.
उमेदवारी अर्ज दाखल झालेले नाही आहेत अजून निवडणुकीमध्ये, तर मग त्याचे पुढचं म्हणजे उद्या किंवा परवा आपण कधी अर्ज दाखल?
सोमवारी परवा सकाळी 10:30 ते 11 वाजता आम्ही सगळेच आम्ही भारतीय जनता पार्टी, RPI, Shiv Sena असे एकत्रपणे येऊन आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज आमचा भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार स्वाती अक्षय लाड आणि सर्वच शिवसेनेचे उमेदवार असतील, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असतील, RPIचे उमेदवार असतील, असे सर्व आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी जाऊन उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी भरणार आहोत.
प्रशांतजी, विधानसभेच्या काळात भाजपमधल्या अंतर्गत गटबाजीचा थोडासा मुद्दा गाजला होता, तर ह्या निवडणुकांमध्ये सुद्धा भाजपची काही अंतर्गत गटबाजी असल्याची चर्चा आहे, त्याच्यावर तुम्ही काय सांगाल?
कुठलाही पक्ष म्हटला की त्या पक्षाचे कार्यकर्ते आणि त्या कार्यकर्त्यांच्या व्यक्तिगत मतं हे सगळीकडेच आहे, पक्षात आहे, सर्व संघटनात आहे, त्या राजकीय असो किंवा सगळ्या गटबाजी असं स्वरूप द्यायला पत्रकारांना आवडतं आणि त्यामुळे पत्रकार त्याला खूप चांगल्या पद्धतीनं प्रसिद्धी देतात. पण याही पलीकडे जाऊन भारतीय जनता पार्टीचं कार्य वेगवेगळ्या पद्धतीनं सर्वत्र सुरू असतं. अशा पद्धतीनं कुठेतरी मतभिन्नता आहे म्हणून पक्षाचं काम कधी थांबत नाही आणि पक्षाच्या कामावर त्याचा परिणाम होणार नाही याची काळजी घेणं ही नेतृत्वाची जबाबदारी आहे, ते आम्ही घेऊ.
सर, एकीकडे माजी नगरसेवक आज दुसऱ्या पक्षामध्ये गेलेले आहेत, त्याच्यावरती नेमकं आपण काय सांगाल? कशा पद्धतीत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आपल्याकडे राहतील त्याबद्दल आपण काय सांगाल?
खरं तर आज जे भारतीय जनता पार्टी ज्यांनी सोडली त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उमेदवारी मागितलेली होती आणि मग अशा वेळेला पक्ष सोडताना तो का सोडतोय याचं कुठलंही कारण न देता ते गेलेले आहेत. त्यामुळे या संदर्भामध्ये त्यांनी जर काही सांगितलं तर त्याच्यावरती आम्हाला चालेल. अन्य काही प्रश्न नसल्यास
महायुती होत असताना जागा वाटपाचा काय फॉर्म्युला ठरला आहे का? नगरसेवक किंवा आता थेट नगराध्यक्ष तर भाजपने घेतलेला आहे, त्याचप्रमाणे असं समजलं की शिवसेना शिंदे गटाकडे 13 जागा जाणार आहेत. RPI तुम्ही बोलतायत एकत्र आहे, मात्र RPIचा अजून किती, त्यांना काही किती जागा सोडल्या आहेत, असं काय फॉर्म्युला ठरला आहे का आपल्याकडे?
कर्जत नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी नगराध्यक्षाचे उमेदवार सौ स्वाती अक्षय लाड यांच्या रूपाने आपण निवडणुकीला सामोरे जात आहोत. त्यानंतर 7 ते 8 जागेवरती आपण भारतीय जनता पार्टी कर्जतमध्ये या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. आणि शिवसेना RPI 2 जागेवरती त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि जवळजवळ 12 जागेवरती शिवसेना त्या ठिकाणी या निवडणुकीला कर्जत नगरपालिकेच्या सामोरे जाणार आहे. अशा पद्धतीने एक दुसरी जागा वाढू शकते भारतीय जनता पार्टीकडे, शिवसेनेकडे, RPIकडे. त्या आज उद्यापर्यंत त्याच्या संदर्भात चर्चा सुरू आहे. त्या संदर्भात आम्ही तो निर्णय आम्ही एकत्रपणे घेऊ, परंतु आम्ही तिन्ही पक्षामध्ये एकत्रपणे एका विचाराने आम्ही त्या ठिकाणी चाललेलो आहोत आणि आमची युती या ठिकाणी या संदर्भात झालेली आहे.
तर एकंदरीत असं म्हणजे हे काय की आज पत्रकार परिषद आहे तर असं वाटलं होतं की सगळे पक्ष म्हणजे जागा.
जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही अशातला भाग नाही. कसं आहे, आता तुम्ही पाहिलं की आज भारतीय जनता पार्टीच्या एका नगरसेवकानं समोर प्रवेश केला. या अनुषंगानं प्रत्येकाचे वेगवेगळे आडाखे असतात आणि त्या आडाख्याच्या अनुरूप प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं आपापल्या पक्षाकडं मागणी करत असतो. कार्यकर्ते आहेत, निवडणुका आज आहेत, 2 डिसेंबरला संपतील, त्यानंतर सुद्धा हे कार्यकर्ते आपल्या पक्षाबरोबर राहिले पाहिजेत अशी प्रत्येक पक्षाची भावना आहे. शेवटी तो कार्यकर्ता म्हणजे पक्षाच्या दृष्टिकोनातून सगळ्यात शेवटचं केंद्र आहे जनतेपर्यंत पोहोचायचं. त्याचं मन मारून दुखवून हे निर्णय घ्यायचे, जाहीर करायचे. प्रेस आपण मगाशी विचारलं की आज घेतली प्रेस, परत आम्ही घेणारच आहोत ना या सगळ्या कालावधीमध्ये. आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे आमचे ठरले, संख्याबळ जवळपास ठरलं, युती म्हणून आम्ही जातोय. जिल्हाध्यक्ष भाजपचे आहेत, त्यांनी सांगितलं, आता सेनेचे सुद्धा जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहेत, ते आमचं युती म्हणून ठरलं. माथेरान, कर्जत, खोपोली आम्ही या ठिकाणी एकत्रित लढवतोय हे ठरलंय. आपल्यापर्यंतही बातमी जावी आणि आपल्यामार्फत हे लोकांपर्यंतही पोहोचावं म्हणून आज या ठिकाणी सांगितलंय. थोडंफार कार्यकर्त्याच्या भावना लक्षात घेऊन त्या त्या ठिकाणी एकदा पोझिशन क्लिअर झाली की त्याची आम्ही घोषणा करू. उमेदवारी अर्ज भरले जाण्याच्या आधी करू.
गेले 4 दिवस झाले प्रसन्नदादा ठाकूर आमदार हे कर्जत तालुक्यात तळ ठोकून होते. उमेदवारी म्हणजे कुठले गणित जुळवत असतील, मात्र सुरुवातीपासून जी थेट नगराध्यक्षपदासाठी 2 नावं होती आणि मग अचानक नाव लाडांचे इथं गेलं, त्याच्यावरूनच खऱ्या अर्थाने सध्या जरा चर्चा चालू आहे. काय
असं आहे की सन्मान्य सुरेश लाड साहेब हे आमचे नेते आहेत. सुरेश लाड साहेबांनी या मतदारसंघाचं गेले अनेक वेळेला प्रतिनिधित्व केलेलं आहे. अनेक निवडणुका त्यांच्या नेतृत्वात लढवलेल्या आहेत. कार्यकर्ता म्हणून भाऊंनी केलेल्या सुरुवातीपासून त्यांचं असं काम यामुळे त्यांच्या कुटुंबामधल्या अनेक लोकांचं या ठिकाणी सर्वसामान्य जनतेशी पिढ्यानपिढ्यांचा संबंध आलेला आहे आणि त्यामुळे आज त्यांच्या घरामध्ये जेव्हा ही नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाते त्यावेळेला सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीची टीम, शिवसेनेची टीम, RPIची टीम म्हणून आम्ही अधिक सक्षमपणानं जाऊ याच्यावर आमच्या शहरातल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आणि आमच्या नेतृत्वाचा विश्वास पटला. त्यानंतर आम्ही ही घोषणा करतोय. हे सगळं करत असताना ही उमेदवारीची घोषणा.
आणि त्यामुळं या उमेदवारीमुळं या आमच्या महायुतीची पोझिशन या निवडणुकीमध्ये अधिक भक्कम होईल आणि जनसामान्यांमधून आवाज दिला जातो की आता हा विजय महायुतीचा पक्का आहे. आणि त्यामुळे हे सगळं आम्ही या ठिकाणी करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही सांगितल्याप्रमाणे तळ ठोकणं असेल किंवा काही असेल, या तळ ठोकण्याच्या पाठीमागे आधीच्या प्रश्नाला उत्तर दिलं तसंच कार्यकर्ता हा सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा घटक आहे, त्याला जपतच आम्ही हे सगळं पुढं काम करतो.
प्रशांत दादा 4 दिवस तळ ठोकून होते नगराध्यक्षासाठी, मात्र भाजपमध्ये असे अनेक अजून विभागामध्ये नाराजी आहे, त्यासाठी ती नाराजी दूर करण्यासाठी काही हालचाली करा.
तुम्ही आम्हाला कळवा कुठे कुठे आहे, म्हणजे तुमच्यासोबतच ती आपण नाराजी दूर करू. आमच्या स्तरावरची माहिती आहे त्याच्याने आम्ही.
भाऊ, आपल्याला एक प्रश्न होता की आपण अचानक उमेदवारी घेतला, आपण सुरुवातीला नकार होता आपला, तर आपण कार्यकर्त्यांना आणि समर्थकांना काय आवाहन कराल?
नमस्कार. माझ्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे मी गेली 5-6 महिने अशा परिस्थितीमध्ये पक्षामध्ये अनेक वर्ष काम केले. जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याकडून उमेदवारी दिली जाईल द्यावी अशा मताचा होतो आणि आजही. आणि म्हणून कुणावरती अन्याय होऊन आपण उमेदवारी आपल्या घरामध्ये घेणं या विचाराचा मी असल्यानं मी नम्रपणे सर्वांना सांगत होतो की मला शक्य होणार नाही सर्वांना, परंतु नेतृत्वानं सांगितल्यानंतर तुम्ही तुमच्या सुनबाई ओबीसी असल्यामुळे उमेदवारी घ्यावी अशा प्रकारे सूचना केल्यानंतर मी माझ्या भावकीशी, माझ्या गावकीशी बोलून मग निर्णय घेईन असं मी सांगितलं होतं. मी उमेदवारी घेणार नाही असं सांगितलेलं होतं, ते सुनबाई करतात. आणि मग अचानकपणे जर का आपण होकार दिला नेतृत्वाला, माझ्या गावकीतल्या माझ्या सदस्यांची भावकीची मनाला वेदना होऊ शकतात, त्या विचारानं मी वेळ घेतला आणि शेवटी पक्षामध्ये जे कोणी इच्छुक आहेत त्यांच्याशी आपण नेतृत्वाने चर्चा करावी, त्यांच्याशी पूर्णपणे त्यांचं बसून समाधान करावं, अशा प्रकारची विनंती मी माझ्या सर्व नेतृत्वाला केली. आणि एकंदरीत त्या सर्वांच्या सहकार्याच्या भावनेतून त्यांनी सांगितल्यानंतर मी होय म्हटलेलं आहे. त्या पाठीमागे हाच उद्देश होता. आम्ही 2 वर्ष झालेले आहोत पक्षामध्ये, अनेक वर्ष पक्षामध्ये काम करणारे जे काही प्रमुख लोक आहेत त्यांनाही त्या इच्छा असू शकतात, ही त्या पाठीमागे भावना होती आणि म्हणून थोडा विलंब झाला. त्याला तुम्ही काही लोकांनी सांगितलं पक्षाला दबाव आणला, काही पत्रकार दबाव वगैरे काही नाही. पक्षानं सांगितल्यानंतर त्याचा विचार करणं हे कार्यकर्ता म्हणून आपलं काम असतं, जबाबदारी असते, त्यातून त्यांचा आदर ठेवून मी सुनबाईला उमेदवारी केली.
महायुतीमध्ये राष्ट्रवादी हा एक महत्त्वाचा पक्ष आहे. ज्याप्रमाणे विधानसभेला आमदारांना फटका बसला त्या मतांचा, त्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांना बसू नये यासाठी काय रणनीती ठरली?
म्हणजे महाराष्ट्रवादी
एक मिनिट,
महायुतीमधला एक
प्रश्न पुन्हा एकदा.
महायुतीमध्ये राष्ट्रवादी पक्षानं स्वतःचा उमेदवार जाहीर केला ते तुम्हा सर्वांना ठाऊक आहे, ते विचारणं काही आवश्यक नाही.
चालेल, जर काही प्रश्न नसल्यास आभार. असं
अध्यक्षांनी त्याबद्दल तुमचे आभार
एक थोडं इकडे यायचं.
थेट नगराध्यक्षाचा महायुतीचा उमेदवार आज आमदार प्रशांत शेठ ठाकूर, आमदार महेंद्र शेठ थोरवे, माजी आमदार सुरेश भाऊ लाड, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमचे मित्र अविनाशजी कोळी साहेब, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते वसंतराव भोईर, सर्व सन्माननीय पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज जाहीर झालेला आहे. या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले कर्जत शहरामध्ये सर्व सोशल मीडियाचे पत्रकार, भारतीय जनता पक्षाच्या सर्व महिला पदाधिकारी, शिवसेने सर्व पदाधिकारी या ठिकाणी आज उपस्थित आहेत आणि आजच्या पत्रकारी परिषदेसाठी सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी मी सर्वांचा आभार मानून या ठिकाणी पत्रकार परिषद संपते असं आहे.
सोमवारी सगळ्यांनी 10:30 वाजता बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी यावं सगळ्यांना विनंती.
ते तुम्ही सांगितलं सांगितलं.
सोमवार सकाळी 10 वाजता कर्जत येथील नगर परिषदेच्या बाजूला असलेलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या ठिकाणी मी सुद्धा आवाहन करतो, आपण सुद्धा सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं.
उमेदवार महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या
पुतळ्याला हार घालतील आणि सुरुवात.
अर्पण करून घेतील. बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार अर्पण आहे.
शिवाजी महाराज पुतळ्याला हार घालतील.
तिकडनं लांब गेलं बरं.